सर, आज आपण एका खूप हॉट टॉपिकवर बोलणार आहोत.
<laughs>
तुमच्या कदाचित तो आवडीचा पण टॉपिक आहे.
बर.
अं, सध्या काय चाललंय, इंस्टाग्रामवरती, युट्यूबवरती बरेच इन्फ्लुएन्सर आहेत, अं, ते असं सांगतात.
इन्फ्लुएन्सर.
हा, फिन फिन इन्फ्लुएन्सर. हा, तर ते युथला स्पेसिफिकली असं सजेस्ट करतायत, जे कमवायला लागलेत त्या युथला, की अं, तुम्ही कधीच फ्लॅट विकत घेऊ नका, कधीच रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका, सगळे पैसे जे काय आहे ते सगळे स्टॉक मार्केटमध्ये टाका किंवा त्याची एस आय पी करा. आता मी तुम्हालाच एक्सपर्ट तुम्ही आहात, तर मी अं, तुम्हालाच हा प्रश्न विचारायचा आहे की हे कितपत योग्य आहे किंवा हे जे काही सांगतात फिन इन्फ्लुएन्सर, ह्याच्यावर तुमचं मत काय की बाबा कधीच रिअल इस्टेट घ्यायची नाही?
मी कधीच असं म्हटलं नाही की तुम्ही रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू नका. मी हे नेहमी पहिल्यापासून सांगत आलोय की प्रत्येक माणसाचं किमान एक तरी घर स्वतःच्या मालकीचं असायला हवं. पण ते कधी घ्यायचं याचा पण काही क्रायटेरिया आहे.
ओके.
आर्थिक निकषाचा क्रायटेरिया आपण म्हणू की तुमची बेसिक फायनान्शियल गोलची पूर्तता झाली आहे, है ना? म्हणजे काय, किंवा तुमच्याकडे पुरेसा इमर्जन्सी फंड आहे, तुमच्याकडे तुमच्या फॅमिलीचा हेल्थ इन्शुरन्स आहे, तुमचा स्वतःचा टर्म इन्शुरन्स पुरेसा आहे, तुमच्या जी काही मुलांचं शिक्षण असेल किंवा स्वतःसाठी काही गुंतवणूक तुम्ही प्रॉपरली करता. आणि हे करत असताना जर तुमची आर्थिक क्षमता असेल तर तुम्ही नक्की एका घराचा प्रयत्न करायला हवा किंवा एक घर घ्यायला हवं लोनवर, ऑब्व्हियसली हाऊसिंग लोनवर.
बरोबर.
एवढे कॅश किंवा एवढे मोठे पैसे, पन्नास साठ लाख रुपये, एक कोटी रुपये एवढे कोणाकडेच नसतात.
हम्म.
फार म्हणजे जो सर्वसामान्य माणूस आहे मी त्यांच्या बाबत बोलतोय, बरोबर? परंतु घरच घेऊ नका, तुम्ही सगळे पैसे इन्व्हेस्ट करा स्टॉक मार्केटमध्ये, अमकं करा अमकं, हे अत्यंत चुकीचं आहे. का सांगतो की जेव्हा एक स्वतःचं घर असतं, म्हणजे आपण म्हणतो ना डोक्यावर छप्पर असतं, जिथून मला कोणी बाहेर काढणार नाही, एक माझं हक्काचं घर आहे जिथं अं, माझं मुला मुलं सुरक्षित राहू शकतील, माझी फॅमिली सुरक्षित राहू शकेल, हा एक मानसिक आधार मिळतो त्या माणसाला.
हम्म. हम्म.
त्यामुळे एक घर नक्की असा असायला हवं. पण याचा अनेक जणांनी चुकीचा अर्थ पण घेतलाय. अं, आप मी बरेच जणांशी बोलतो, बरेच जणांशी डायलॉग करतो, असं पण लक्षात येतंय की लोकांनी एक स्वतःचं घर असताना इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा आणखी एक एक घर घेतलं, हे मात्र खूप चुकीचं आहे.
हम्म.
लक्षात घ्या, मी का म्हणतो की real estate as a investment म्हणून तिकडे बघू नका.
हम्म.
स्वतःला राहायचे, स्वतः कन्झ्युम करत असाल तर एक घर नक्की असायला हवं. दुसरं का घेऊ नये ते एक एक उदाहरण सांगतो. अं, आपल्या नातेवाईकामध्ये एक अं, आहे एक मुलगा, अं, तर त्याने काय केलं होतं की अं, मोशी इथून, चिंचवडपासून मोशी जवळ आहे, इथून साधारणतः दहा वर्षापूर्वी एक फ्लॅट घेतला. मला विचारलं होतं की अं, सर असं असं आहे तर मी घेऊ का? म्हणलं अरे तुझ्या स्वतःच्या मालकीचं एक चिंचवडमध्ये घर आहे तर तू मोशीत परत एक फ्लॅट का घेतो?
हम्म.
नाही सर, एक इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊ. म्हणलं बघ, मला पटत नाहीये, मी कधीच रेकमेंड करणार नाही.
हम्म.
परंतु त्याने काही ऐकलं नाही आणि मोशीमध्ये दोन हजार चौदाला फ्लॅट घेतला.
हं.
बरं, हा जो मुलगा, जो रिलेटिव्ह मधला मुलगा, मुलगा म्हणजे युवक म्हणता येईल, तर उत्पन्न चांगलं, त्याने काय केलं, तो नंतर परदेशी स्थायिक झाला, तर त्याच्याकडे पैसे वगैरे चांगले, त्याने लोन वगैरे काय केलं नाही, मोशीला पस्तीस लाखाचा फ्लॅट घेतला. ठीक आहे. दोन हजार चौदामध्ये अंडर कन्स्ट्रक्शन फ्लॅट होता, दोन हजार सतरामध्ये ताबा मिळाला तीन वर्षामध्ये. पस्तीस लाखाच्या फ्लॅटला भाडं मिळत होतं आठ हजार रुपये, बरोबर.
<chuckles> हां.
दोन हजार वीस मध्ये कोरोना आला, फ्लॅट वर्ष दीड वर्ष बंद, आणि आता भाडं मिळते साधारणतः दहा हजार रुपये.
बंद.
बघा, मी नेहमी सांगतो आपल्या क्लायंटला, तुमची जी लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट आहे ही महागाईच्या काय करायला हवी, दुप्पट परतावा देणारे पाहिजे किंवा जास्त परतावा देणारे पाहिजे.
दुप्पट.
महागाई जर सहा सात टक्के चालली तर तुमची लॉंग टर्मची इन्व्हेस्टमेंट ही तुम्हाला बारा पंधरा टक्के देणारे असायला पाहिजे.
बारा टक्के.
आता पस्तीस लाखाचा फ्लॅट, त्याच्यावर दहा, आपण बारा पंधरा पण सोडून द्या, तर दहा टक्क्याने साडेतीन लाख रुपये यायला पाहिजे रेंट त्याला, वार्षिक साडेतीन लाख रुपये यायला पाहिजे.
वार्षिक साडेतीन लाख रुपये.
पण मिळतंय का?
बरोबर.
नाही. दहा हजार रुपये दरमहा मिळतात, वर्षाचे किती झाले? एक लाख वीस हजार रुपये.
हं.
दहा हजार प्रॉपर्टी टॅक्स जात असेल आणि दहा हजार रुपये मेंटेनन्स, म्हणजे पस्तीस लाखावर त्याला वर्षाला मिळतात एक लाख.
हो.
म्हणजे तो म्हणजे जो परतावा म्हणता आपण किंवा रेंट यील्ड म्हणतो ते अडीच ते पावणे तीन टक्क्याच्या आसपास आहे.
बरोबर.
म्हणजे महागाईपेक्षा कितीतरी कमी, बरोबर.
कमी. हं.
मग कॅपिटल अप्रिसिएशन तर राहिलंच पुढं. बरं, लेटेस्ट सांगतो, परवा तो माझ्याकडे आला होता, मला सर मी तुमचं ऐकलं नाही, मी मोशीमध्ये फ्लॅट घेतला, रेट काय म्हणावे असे वाढले नाहीत, मला तो विकायचा आहे, तर तुमच्या कोण ओळखीचे आहेत का?
हं.
तर अत्यंत दुर्दैवाने तुला मी सांगतो, पस्तीस लाखाचा फ्लॅट घेतला आणि त्यात रेडी रेकनरचा रेट म्हणजे मोशीतला आजचा रेडी रेकनरचा रेट आहे बेचाळीस लाख रुपये, फक्त बेचाळीस लाख रुपये.
फक्त ओके.
परंतु तो विकला कितीला ते पुढचं खूप शॉकिंग आहे, तो अवघ्या चाळीस लाखाला विकला.
हं.
पस्तीस लाखाचा फ्लॅट दहा वर्षांनी कितीला विकला?
हं. फक्त चाळीस.
चाळीस लाखाला. तो वार्षिक परतावा काढायचा गरज नाही येतो, तो तीन चार टक्क्याच्या आसपास येतो, बरोबर. परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी तो रोख घेतला होता.
लोन नव्हतं.
लोन जर केलं असतं तर इंटरेस्ट कॉस्ट पण त्यात ऍड झाली असती. आता तुला दुसरं पुढचं त्यापेक्षा शॉकिंग मी सांगतो, त्याने दोन हजार चौदाला चौतीस लाख रुपये म्युच्युअल फंडमध्ये जर टाकले असते, खूप दूरची गोष्ट नाही, दहा वर्षापूर्वी, तर फक्त बारा टक्क्यांनी, मी पंधरा म्हणत नाही, सोळा म्हणत नाही, अठरा म्हणत नाही, बारा टक्क्याने चौतीस लाखाच्या आजच्या घडीला एक कोटी बारा लाख रुपये झाले असते.
ओके. हं. हं.
त्याचं एक घर होतं चिंचवडमध्ये, घ्यायला नको पाहिजे होतं त्याने ते.
हो, होतं, बरोबर. हो. हं.
म्हणजे तुमच्याकडे खूप पैसे आहेत म्हणजे तुम्ही कुठेही गुंतवणूक करणं योग्य नाही.
कुठेही गुंतवणूक.
तुम्ही राईट ॲसेट क्लास सुद्धा निवडला पाहिजे.
बरोबर.
मग ते सांगतो ना, एखाद्याने ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून जर घर घेतलं असतं लोनवर आणि त्या त्याचा जर हप्ता भरला असता, इंटरेस्ट भरला असता, तर आज काय अवस्था झाली असती?
हं.
त्यामुळे प्लीज रिअल इस्टेट एक तुम्हाला फ्लॅट एक तुम्हाला हवा, स्वतःला राहण्यासाठी हवा.
निगेटिव्हमध्ये. हं.
तुमचं जर आज one one B H K असेल आणि तुम्हाला जर टू बी एच के जायचा घ्यायचा असेल तर आम्ही रेकमेंड करतो पहिला वन बी एच के विका, ते राहिलेले पैसे टू बी एच के मग लोन पण तुम्हाला कमी होईल, लोनचा पण बोज येणार नाही.
घ्यायचं. हं. दुसरं. हं. हं.
परंतु तो पण ठेवतोय, हा पण ठेवतोय, काही उपयोग नाही त्याचा. आलं लक्षात? त्यामुळे हे फार महत्वाचं आहे.
बरोबर.
तुम्ही real estate as a investment म्हणून न बघता स्वतःला राहण्यापुरतं एक घर घ्या, बाकीचे इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू तुमच्याकडे आहेत ना उपलब्ध.
हं, हं.
बरं, दुसरं सांगतो, चार निकष फार महत्वाचे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचे. सगळ्या क्लायंटनी हे यावर लक्ष दिलं पाहिजे, हे मी फार महत्वाचं सांगतो.
हं.
कुठले कुठले? तर मी जी काही गुंतवणूक करेल ती फ्लेक्झिबल असली पाहिजे, ती हायली लिक्विड असली पाहिजे, नंतर ती टॅक्स एफिशियंट असली पाहिजे आणि त्याच्यावरचे रिटर्न सुद्धा इन्फ्लेशनच्या दुप्पट असले पाहिजे.
दुप्पट पाहिजे.
I am talking about only long term investment. मी फक्त लॉंग टर्म बाबत बोलतोय.
ओके.
ठीक आहे. आता फ्लेक्झिबल, तेच उदाहरण घेऊ. पस्तीस लाखाचा फ्लॅट आहे, बरोबर, त्याला पंधरा लाखाची गरज पडली, तो एक बेडरूम विकू शकला असता का?
हं. नाही.
नसता. पण आपण पस्तीस लाखाचा म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ त्याचा, त्यातले त्याला पंधरा लाख काढता आले असते की नाही?
हं. काढ आरामात, आरामात.
फ्लेक्झिबल आहे ना. बरं, लिक्विडिटी किती फास्ट होते. चला, पस्तीस लाखाच्या तेवढीच्या तेवढी त्याला गरज पडली, काहीतरी कुटुंबावर आर्थिक संकट आलं आणि पस्तीस लाख इमिजिएट हवेत, दोन दिवसात हवेत.
लाख. हं.
मला तू सांगतो फ्लॅट किती दिवस लागतील विकायला, तो व्यवहार व्हायला, ते पैसे यायला? आहे का लिक्विडिटी ॲसेट?
अजिबात नाही.
नाही. इथं म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ, त्याने सांगायचं सर माझं काहीतरी खूप मोठं संकट आलंय, मला पस्तीस लाख रुपये पाहिजेत. मी इथं क्लिक केली, तीन दिवसात त्या क्लायंटच्या, दोन ते तीन दिवसात त्या क्लायंटच्या अकाउंटला पस्तीस लाख रुपये. ब्रोकर बघायचा आहे का?
नाही.
कोणाच्या पाया पडायचं आहे का?
नाही.
काही गरज नाही. इमिजिएट म्हणजे हाय लिक्विडिटी आहे या ॲसेट क्लासमध्ये.
बरोबर. हं.
तिसरं टॅक्स एफिशियंट.
हं.
तुम्हाला माहिती आहे ह्या बजेटमध्ये गव्हर्नमेंटने जो लॉंग टर्म कॅपिटल गेन आहे रिअल इस्टेट किंवा तत्सम ज्या काही ॲसेटवरचा, तो ट्वेंटी पर्सेंट केला आहे.
हं. हं, हं.
इंडेक्सेशन तेवीस जूनच्या जुलैच्या आधी जे काही बजेट झालं त्याच्या आधीचे जे काही प्रॉपर्टी आहे त्याला इंडेक्सेशनच्या बेनिफिट दिलाय.
हं.
मात्र इथून पुढे कम्प्लीट जो काही गेन होईल ट्वेंटी पर्सेंट टॅक्स आहे.
ट्वेंटी पर्सेंट.
बरं, म्युच्युअल फंडच्या इक्विटी इन्व्हेस्टमेंट ऑब्व्हियसली टॅक्स आहे, पण तो किती आहे?
हो.
तो फक्त साडेबारा टक्के आहे.
साडेअकरा.
तुम्हाला अगदी पंधरा टक्के जरी रिटर्न मिळाले म्हणजे गेनवर साडेबारा टक्के आहे.
बरोबर.
बरं, तुम्हाला गेन जर पंधरा टक्के झाला तर त्याच्या साडेबारा टक्के तो येतो वन पॉईंट एट झिरो, म्हणजे तरी टॅक्स जाऊन तुमच्या हातात तेरा पॉईंट ऐंशी टक्के राहतात.
ओके.
आपण पकडू बाराच पकडू, टॅक्स जाऊन बारा टक्के खूप आहेत ना, बरोबर.
हं. हो.
त्यामुळे ही इन्व्हेस्टमेंट टॅक्स एफिशियंट पण आहे.
हं.
चौथं रिटर्न्स, ते तर काही सांगायलाच नको, बारा पंधरा टक्के मिळतात म्युच्युअल फंड किंवा इक्विटी रिलेटेड गुंतवणुकीमध्ये.
सांगायचं. हो.
रिअल इस्टेट अडीच ते तीन टक्के रेंट यील्ड आणि कॅपिटल ॲप्रिसिएशन चार ते पाच टक्के.
हं.
रिअल इस्टेट कालानुरूप सात आठ टक्क्याच्या वर जात नाही, मात्र तिथं अडचणी खूप आहे.
हं.
परवाच एक उदाहरण सांगितलं मी, मी एक माझ्या स्टेटसला पण ठेवलं होतं. कंगना राणावत जी हिरोईन आहे तिने दोन हजार सतराला वांद्र्याला बंगला घेतला होता वीस कोटीला, तो परवा विकला सात वर्षानंतर बत्तीस कोटीला.
हं.
ते जर रिटर्नचा परतावा पाहिला तो सहा सातच टक्के येतो. विचार कर, आता कंगना राणा राणावत आहे, हिरोईन आहे, करोड रुपये कमावणारे, तिने जेव्हा तो वीस कोटीचा बंगला घेतला असेल, इंटेरियर केलं नसेल का?
ऑब्व्हियसली गेलं.
मग त्याचे पैसे ते पकडले जात नाही. परत stamp duty, registration, corporation tax हा जर खर्च जर पकडला तर तिला सहा सात टक्के पण नाही, मला वाटतं तीन चार टक्क्याचेच रिटर्न असते. त्यामुळे डोळे उघडा यार, नीट ऍसेट क्लास निवडा आणि प्रॉपरली सल्ल्याने गुंतवणूक करा, असं मी नक्की आपल्या सगळ्या क्लायंटला यामध्ये सांगेन.
हं. हं. किंवा एकदम एक्स्ट्रीम पण नको की बाबा घ्यायचंच नाही.
नाही नाही घ्यायचं, एक घर हवंच, एक तो आधार असतो, मानसिक आधार आहे की नाही.
हां. बस. हो. हं, हं.
तर की बाबा माझं फॅमिली आहे, मला दर अकरा महिन्यानंतर नाही का भाडं करार जर केला रेंट अग्रीमेंट, दर अकरा महिन्याने घर बदलायचंय किंवा रिन्यू करायचंय, मालक काहीतरी बोलणार, खाली कर कधी सांगू शकेल, एक सेक्युरिटी असते ना, सेफ असतो किंवा आपण आपले एक घर असायला हवं.
हं. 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 सिक्युरिटी.
आणि तुम्हाला मगाशी पण बोललो की तुम्हाला मोठं घर असेल तर पहिलं घर विका,
हं.
नाहीतर ते पण ठेवलंय त्याचाही हप्ते भरतोय किंवा ते पण व्हॅल्युएशन च्या प्रमाणात आपल्याला रिटर्न्स मिळत नाही, तर तसं करू नका.
हं.
ठीक आहे, आणखी आपण बोलूयात वारंवार पॉडकास्ट.
हं. आणखी आहे एक छोटा प्रश्न. आता तुम्ही आता जे उदाहरण सांगितलं ते तुम्ही मोशीबद्दल सांगितलं.
बर बोल ना.
जर त्याच्याऐवजी जर त्यांनी हिंजवडीमध्ये फ्लॅट घेतला असता तर त्याचं काहीतरी चित्र थोडंसं वेगळं असतं.
मी बांद्र्याचं उदाहरण दिलं, हे मी माझ्या मनाने सांगत नाही.
हं.
भारतामध्ये रिअल इस्टेटचे दर गेल्या दहा वर्षात किती टक्क्यांनी वाढले सिटीनुरूप, याचा एक अहवाल बँक बाजारने प्रसिद्ध केला होता.
हं, हं.
मी त्याचा आधार घेऊन बोलतोय, तो सुद्धा मी आपल्या ग्राहका आपल्या इन्व्हेस्टरपर्यंत मी पोहोचवलेलं आहे.
हं.
ते सिटी हे बघा ना, रिअल इस्टेटचे रेट आहे ना कसे ठरतात, ती प्रॉपर्टी किती प्राईम लोकेशनला आहे यावर ठरतात.
हं. ओके. हं.
तरी मला खात्री आहे ती
ते पस्तीस लाखाचे एक कोटी वीस तीस लाख नसते झाले ते.
नाही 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 नसते झाले, हिंजवडे जरी असेल तरी नसते झाले.
जरी हिंजवडी हिंजवडी नाही, कुठे कुठे जरी घेतलं असतं तरी नसते झाले.
हो, पस्तीस लाखाचे एक कोटी बारा लाख झालेच नसते.
झाले नसते. बरोबर. नाही, तेच थोडंसं डाऊट्स होते. मला पण डाऊट होते म्हणून म्हणलं तुम्हाला एकदा तुमच्या तोंडून ऐकावं म्हणून मी जस्ट तुम्हाला विचारलं.
ठीक आहे ना, आपण अनेक विषयांना हात घालणार आहोत आणि दर आठवड्याला एक दोन जेवढे शक्य होईल तेवढे आपण पॉडकास्ट करू आणि आपल्या इन्व्हेस्टरपर्यंत पोहोचू.
येस.
मराठी भाषेमध्ये, साध्या सोप्या भाषेमध्ये, कुठेही डौलबाजी किंवा दिखावापणा न करता आपल्याला हा सर्वांग सुंदर मेसेज सर्वसामान्य सोप्या भाषेत आपल्या इन्व्हेस्टरपर्यंत पोहोचवायचा आहे.
काय हो. Yes.
ठीक आहे, thank you.
Thank you so much.